चला नमस्कार सगळ्यांना. बाजाराची बार बेकारी झाली. एकता एकता दाजी आलं तर पिशवी विकायला आणि भाजीपाला आणि तिनं आपलं हे काय आपली गाडी लावली इकडं. जवळपास एक दोन तास झालं पाऊस चालू आहे. आहे का बाजार म्हणजे काय लय अवघड झालंय बाजारात हो का. तर पाऊस सगळं पाणीच. आता दाजीने घातली डोक्यात पिशवी, आता निघालोय घरी. बाजार फेजार केला नाही उलटा हो का, ह्याच्यात बाजार केला. आता मला जाताना माल बी न्यायचा होता, पण पावसा पाण्याचं काय नेता नाही यायचं. उद्या मला पहाटच यावं लागेल, चार वाजता यावं लागणार आहे. पण काय झालंय, असा पाऊस म्हणल्यावर बाजारात काय चव राहणार आहे बघा. आता ऐकणार आहे सगळं पावसात कागदाखाली याच्या त्याच्या खाली बसलेले सगळे, सगळं पाणीच सगळं पाणीच पाणी झालंय. चला आता भावांना बहिणींनो, कसं आहे माझा मोबाईल भिजतोय, त्याच्यामुळं आता मी काय इथं जास्त तुम्हाला बोलणार नाही. तर भावांना बहिणींनो, जाता जाता लईच पाऊस चालू झाला म्हणून इथं झाडाखाली थांबलो. हे काय गाडीला इंडिकेटर लावलं आणि थांबलो आपला इथं मी. तर आज काय झालं बाजारात भावांना बहिणींनो, लय तर लय तासभर बाजार झाला, म्हणजे तासभरच बाजार, पाऊस नव्हता. दोन अडीच तास कंप्लीट झालं पाऊस चालू आहे. तर सगळे पावसाची सगळे राळाराळे झाली. लोकांनी म्हणजे जी लोक विकणारे होते भाजीपाला हाय असंच भरून गेले. बाजार विकायला चालू झाला आणि म्हणजे लोक बाजारात यायला लागले आणि पाऊस चालू झाला. तर भरपूर असं म्हणजे आणि त्याच्यात आज दाजीने पिशव्या काय आणल्या होत्या पिशव्या, तर काय पिशव्या विकल्या आणि पावसा पाण्यामुळं काय झालं भावांना बहिणींनो की मला हाय असं म्हणजे आता पावसात कसं विकणार भावांना बहिणींनो हा. तर आता मग काय पिशव्या न विकता दाजी तसाच माघारी चाललोय. तर काय आता तुम्हाला माहिती भावांना बहिणींनो, पहिल्यापासून मी भाजीपाल्याचा बिझनेस केलेला आहे, त्याच्यामुळं मला जरा बा म्हणजे अनुभव आहे बाजारातला. आणि त्याच्यात कसं आहे आता पिशव्या जे आपल्याला तुमच्या पूनमताईने आपल्याला बिझनेस टाकून दिला भाजीपाल्याचा, आपलं ही पिशव्यांचा, तर चांगल्या पद्धतीने विकल्या जात्यात. पण काय झालं, बाजार बाजार चालू झाला आणि पावसाने सुरुवात केली, तर मी आता पूर्णपणे भिजलोय. डोक्यात पिशवी घातली हो का, मोबाईलला पिशवी आहे आणि बाजार बी आपला काही भिजलाय. तसं तर तुम्हाला बाजारात मी दाखवलं. तर आता कसं आहे भावानं बहिणींनो, चाललंय घराकडं. घरी फोन लावला तर घरी बी पाऊस चालू आहे आणि जोरा जोराचा पाऊस चाललाय. तर काय होतंय आता गाडीवर गाडी चालवायचं म्हणलं की जास्त पाऊस लागतोय ना, जास्त पाऊस लागतोय, त्याच्यामुळं आहे ना दमादमानेच गाड्या दाजीला गाडी म्हणजे चालवावं लागते. लय फास्ट गाडी चालवून जमत नाही आपल्याला. लय जोराची गाडी चालली की मग तोंडाला सडकं लागत आहेत. पण आता पूर्णपणे आपण भिजलेलो इथं गाडीवर घरी जाता जाता. पण आता चला जाऊ द्या. आता मी काय म्हणजे आता लईच पाऊस लागायला लागला, मला गाडी चालता येईना, म्हणून मी ह्या ठिकाणी इथं मी जरा थोडं हे गाडी एका साईडला घेतली आणि गडीभर थांबलो. आता मी सगळा अख्खा भिजलोय. आता घरी गेल्यानंतर तर दाजीच्या अंगातलं गार तर काय जाणार नाही, सध्याच्यालाच गार मला लागाय चालू झालंय. आता दाजीला काय थंडी एवढी सहन होत नाही मला, पण आता तरी बी मी थांबलो इथं. तर चला भावानं बहिण जाऊ घरी. आता कसं आहे, घरी गेल्यानंतरच आता मी तुमच्याबरोबर बोलणार. आता तुम्हाला बाजारात थोडा बाजार दाखवला, परिस्थिती काय निर्माण झाली बाजारात ही बी तुम्हाला दाखवलं. आता कसं आहे, पावसाचा दिवस आहेत, त्याच्यामुळं आहे ना आता ही दाजीला पावसात बाजार करायचं म्हणलं ना की असं बिजाबिजी चालूच होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय झालं माहिती आहे का भावांना बहिणी, अहो अचानक वाटलंच नाही पाऊस येईन म्हणून, नाही तर दाजी एवढा भिजला बी नसता. आता दाजीकडे हाय जर्किंग, पण आता ती जर्किंग हाय घरी. आता मला ती हुडकावं लागेल, जर्किंग कुठं ठेवलंय कपाटात काय आहे काय बघावं लागेल. म्हणजे आपल्याला कसं आहे, पावसात आपली तारमळ होणार नाही. आता दाजीच्या अंगात चांगलाच काकडा भरलाय माझ्या. आता हे पाऊस काय बंदच होणार नाही जाऊस तर. हो का, डोक्यात जर्किंग फिरकिंग घालून लोक चाललेली आहेत, जोरा जोराची जी ती चाललेली हो का, जर्किंग घालूनच चाललेली आहे. आता मीच दाजी असा आहे की म्हणला मी हो का, आता माझा हात बी हलायला लागला. काय झालंय मला, तोंडात पिशवी घातली, हात थरथर गारठ्या गारठ्याने हा व्हायला लागला ना, हलायला लागला जास्त हात माझा. हम्म तर चला भावानं बहिणो का अशी दुर्दशा झाली आज दाजीची. पाव म्हणजे आता बाजारात बिझनेस करायचा म्हणल्यावर पावसा पाण्याचा दिवस आहे, त्याच्यामुळे भिजणारच आहे दाजी, माल भिजणार, दाजी भिजणार, सगळंच होणार. पण आता कसं आहे, माझा विचार आलता म्हणलं जरा अजून कसं आहे, जरा पाऊस थोडं उघडकीस म्हणजे उघडला ना पाऊस उघड. आता काय हे रोजच भावानं बहिणं पाऊस असा आहे की उघडानाच, काय करणार त्याला, मग उघडानाच पाऊस. तर जरा उघडीक देऊन दाजी चालू करणार होता बिझनेस. तर बघू आता, जाऊ द्या मरू दे भावानं बहिण, घरी गेल्यावर बोलू. आता जास्त काय मी बोलणार नाही, आता निघालो घरी मी. तर भावांना बहिण पावसा पाण्याचा दाजी घर पोच झाला. आता मी जवळपास दहा वीस मिनटं झालं आलेलो घरी, कपडे फिपडे बदलले, लय गार लागत होतं मरणाचं. आणि बायकोनी जरा कसं कडक कडक चहा बनवला, पिलो जरा चहा, तवा जरा बरं वाटलं मला. पण चला, पण येता येता भावानं बहिण मी जवळ जवळ जवळपास अहो गाडी चालता येईना, तोंडाला वासडं लागायचं मरणाचं पावसाचं, आणि कशी गाडी चालणार? हां, मोबाईल भिजला होता, मोबाईलला जरा कसं आहे जरा फॅन खाली ठेवला, ओला झालता मोबाईल, केअर बॅग होती माझ्यापाशी, पण आता कसं आहे हात फित आता व्हिडिओ काढताना जरा मोबाईल ओला झालाच ना माझ्याकडून, पण बरं झालं मोबाईलला काही झालं नाही. फॅन खाली जरा गडीभर ठेवला, फॅ म्हणजे वाळायसाठी हवेनी जरा पुसला फिसला व्यवस्थित, जरा चिया फी पिलो मस्तपैकी, जरा गडीभर बसलो, जरा अंगातलं गार काढलं. चला जरा म्हणजे मला आता मग तुम्हाला जरा व्हिडिओ जरा थोडा उशिराच येईन, कारण दाजी कवा गेलेला आणि आलाय घरी कधी. आता ही काय माहिती आहे का भावांना बहिण, बाजारात गेलं ना का आता हीच परिस्थिती होणार आहे दाजीची. हो का अजून पाऊस चालू आहे, जाऊ दे आता मी काय बाहेर जात नाही, तुम्हाला दाखवतो. आता ह्यो काय झाला, इथं आपलं पोर्चमध्ये पाणी गळत होतं ना, तर इथलचा बल गेलेला आहे आपला. आता ती आता सध्याच्याला नाही गळत पाणी, मी वर जरा मालफेल टाकला ना थोडाफार, तरी तो एवढं तेवढं त्याचं कसं आहे ती राळा गोठे राहिली ना, केलेलीच नाही ना. मग आता ह्या साईडच्याच आपल्या लाईटच्या कलरच्या लाईटी आहेत ना, ह्याच लावलेल्या आहेत सध्याच्याला. तर अजूनच जिम जिम चालू आहे, बंद नाही, जरा थोडा कमी झाला आहे पाऊस. हो का पाहिलं का, कमी झाला म्हणजे चांगल्या पद्धतीने पाऊस चाललाय. हो गाडी आतमध्ये लावली, हो का लाईट याच्यात तुम्हाला पाऊस दिसतोय, तसा दिसणार नाही. लयच काकावडं जबरदस्त. आता ही उघडन ती तवा उघड उघडन पाऊस. कवा तीन साडेतीन साडेतीन वाजल्यापासून दाजी लय तर लय तासभर बसला बाजारात, याच्यावर काय बसलो नाही मी. पाऊस भरपूर चालू आहे तालुक्याला बी ना आपलीकडे बी. तर भावानं बहिण हे काय आहे, अख्खी पिशवी ओली झाली पाण्याने पावसाने. तर ही काय मी गोणी हातारली आणि ह्याच्यावर बाजार मी आता काढतोय खाली. फॅन लावला ना जरा सुकन बाजार, नाही तर सगळा नासून जाईन. हो का दोडकं आणलं होतं मी, परत काय वाफळा आणलाय. आता काय वालाची शेंग आणली, अर्धा किलो आणली बरं का, पण लय मरणाचा बा बाजार महाग, काय सांगू तुम्हाला आता. हाय ती बरं आहे, तीस रुपये पावशेर वाला शेंग, तीस रुपये पावशेर, दोडका बी तीस रुपये पावशेर. फक्त बोफळा मला दहा रुपयाला भेटलाय बा बस, हे जेवण आहे काय. परत कोथमीर, कोथमीर तर दोन पेंड्या आणल्या.
कोथमीर जरा स्वस्त झाली, दहा रुपयाला ती कोथमीर, तसं काय नाही. आता वांगी जरा काट्याची वांगी दाजी आता कसं आहे बाजारात गेला म्हणजे वांगी कोणची बघतो, काट्याची वांगी, अंकुर वांग, तर तो का तीच वांग आणलंय म्या, एक किलो आणली आपण मी ती, पण वांगी बी महागच येतं, वीस रुपये पावशेर, वीस रुपये पावशेर वांगी. परत खूप काय फुलवर बी आणलाय, फुलवर कसं आहे भात का मग आपली तर भात होतो ना. आता हे सगळं कसं आहे भिजलंय त्याच्यामुळं काढायचं चाललेलं आहे मी. आता मला काय माहिती का भावानं बहिणीनं, माझं नियोजन होतं आपल्याला येताना मार्केटवरून आपल्याला बटाटा तीन भरायचा होता, पण पावसामुळं काय जुळलं नाही, मी हाय तसंच माघारी आलो. पण काय केलं माहिती आहे का मी सध्याच्याला आपला नाही म्हणून बटाटा आता एकादशी एकादश असल्यामुळं मी एखादा किलो बटाटा घेऊन आलो, म्हणलं नको उपासाला लागल बटाटा आहे का नाही, त्याच्यामुळं बटाटा घेऊन आलो एक किलो मी. आता इथं मला काय आहे फडक्याने सगळं पुसावं लागणार. आता शेवग्याची शेंग तीस रुपये पावशेरच गाव शेंग बी, कुठलाच वाण कमी नाही बा, सगळं तीस रुपये पावशेरच. कसं काय बा बाजार आणायचं सांगा तुम्ही, कसं काय खायचं? हा लय अवघड झालंय बाजार का आणायचं बी. अहो तुला एवढं एवढंसं ॲटम आता पहिलं लागायचं दोन तीनशे रुपयात बाजार यायचा, आता हजार रुपये बाजाराला नेलं तरी पुरत नाही, कसं काय करायचं? हा त्याच्यात तारमळ, पावसा पाण्याची जीवाची हालहाल. हा शिवण्या कुठं चढली वर चढली काय, अरे काय करते नेमकं वरचं?
ताईला पाणी द्यायची.
असं आहे होय, तुम्हाला म्हणले असेल मी दिला असं ना तांबे भरून तुला. हो का, गावरान गावरान कसं आहे कोथमीर जरा स्वस्त झाली बरं का आता. पहिली वीस रुपये सांगायचे, वीस रुपये तीस रुपये कोथमीर, एवढी एवढीशी कोथमीर द्यायचे वीस रुपये तीस रुपये. पण आता कोथमीर चांगली स्वस्त झालेली आहे, बाजार वाढ. अहो अजून कसं आहे जरा आठ दिवस गेले म्हणजे अजून स्वस्त बाजार होईल. पण सध्याच्याला कसं आहे लय महाग आहे. पण आता तीन लेकरं बाळ येत, त्याच्यामुळं बाजार तर करावाच लागणार ना, आणावाच लागणार ना. हा हो का, आता टमाटी मी तुम्हाला सांगतो पन्नास रुपयाची टमाटी किती आल्या, म्हणजे काय अवघड गंमत आहे का नाही? हा खायचं कसं ही गंमत झाली अशी.
पाचच तांबाडे आलेत बघा, पाच नाही सहा तांबाडे आले, सहा. कसं काय करायचं सांगा बाबा, तुमच्याच मनात होऊन द्या बाबा. आता ह्या हो कॅरी बॅग बी भिजली. शिवण्या इकडे येते काय कॅरी बॅग हातर खाली. सगळा बाजार मी कॅरी बॅग मध्ये भरला असता तरी बरा झाला असता, भिजला नसता. हे खाली वतायचंय मला रे, भिजलं ना सगळं, पिशवी बिशवी सगळं भिजलं. अख्खा वाला झाला बाजार. आता होऊ द्या काय. फॅन लावला ना जरा सुकन. सगळा वाला झालाय बाजार. अहो शेवग्या शेंग, वालाची शेंग, बघा बटाटी वांगी किती इथे आपलं वांगी झालं, तांबाटी किती इथे तीन आणि तीन सहा, पन्नास रुपयाची सहा. मग बघा आता तुम्ही, हां अर्धा किलो एक किलो वांगी आणल्यात म्या, बटाटे आणल्यात एक किलो, कुत सव्वा किलो आणल्यात फुलवर. हो का इकडं परत मिरची आहे, त्याच्यात वाला शेंग मिक्स आहे. एवढाच बाजार आणलाय. पावसा पाण्याचा मला काय बाजार करता नाही आला नाही काहीच, त्याच्यामुळं काय गडबडीने निघालो मी, थांबलो नाही काय नाही. आणि तिकडे तो का ते शेवग्या शे आपलं काय भुईमुगाच्या शेंगा आहेत त्या पुरी म्हणलं अर्धा किलो आणल्यात पन्नास रुपये, शंभर रुपये किलो. कसं काय करायचं सांगा आता तुम्हीच. चला मग भावानं बहिणं कसं आहे आता, आता काय पावसा पाण्याचं जरा आता जेवण खावण करतो मस्तपैकी आणि आपलं खुडूक होतो आता. खुडूक म्हणजे काय आहे, गोधाड्या शिरतो, गोधाड्या झोपतो, एक गोधाडी नाही तर दोन गोधाड्या अंगावर येऊन झोपतो मस्तपैकी. तवा गार जाईन अंगातलं, जरा बरं वाटतंय आता मला चहा पाणी झाल्यामुळं. चला मग बाय बाय सगळ्यांना.